तो आणि ती भाग चार. राहुलने दोन्ही हातांच्या ओंजळीत पायलचा चेहरा घेतला. तिच्या चेहऱ्यावर आलेले केस बाजूला केले. तो तिचा चेहरा गोंजारत होता. त्याच्या हातांच्या स्पर्शाने तिच्या चेहऱ्याला कधी केसांना गोंजारत प्रेम करत होता. त्याच्या हाताची उबदार स्पर्श तिला होत होता. तिचे डोळे अजूनही बंदच होते. त्याच्या हाताचा स्पर्श तिच्या मनापर्यंत पोहोचत होता. त्याचा स्पर्श तिला फील होत होता. तिचे नाजूक रसाळ होठ त्याला जसे आमंत्रणच देत होते. तिच्या ओठांची गोडी चाखायला तो उतावीळ झाला. राहुलने पायलला अजून जवळ ओढलं. त्याने काहीच वेळ न घालवता त्याचे ओठ तिच्या ओठांवर टेकवले. राहुल धुंद होऊन किस करत होता. एखादा चातक पक्षी पहिल्या पावसात तृप्त होतो, अगदी काहीशा काहीशी अवस्था राहुलची होती. त्याला त्याचे ओठ तिच्या ओठांच्या विलग करायची इच्छाच होत नव्हती. कितीतरी वेळा तो पायलला तसाच भान हरपून किस करत होता. तिचे डोळे अजूनही बंदच होते. काही वेळ गेल्यानंतर राहुलच्या असं सारखं किस करण्याने तिला त्रास होत होता, म्हणून तिने परत त्याच्या मिठीतून सुटण्याचा प्रयत्न सुरू केला. तिचा सुटण्याचा प्रयत्न लक्षात येताच त्याने त्याची पकड अजूनच घट्ट केली. तिचा सुटण्याचा प्रयत्न होताच तो तिची हालचाल निहाळत होता. राहुलला त्याचा आवेग सांभाळता सांभाळत नव्हता. राहुलचा हात तिच्या सर्वांगावर फिरू लागला. त्याचा असा स्पर्श होताच ती सारखी शहारत होती आणि परत त्याच्या मिठीतून सुटण्याचा प्रयत्न करत होती. पण राहुल आज तिला काही केल्या सोडणार नव्हता. त्याने परत एकदा तिच्या ओठांवर ओठ ठेवले. कितीतरी वेळ त्याचे ओठ तिच्या ओठात तसेच गुंतले होते. त्याचा किस करण्यामुळे तिचा श्वास वरखाली होत होता. एखाद्या स्त्रीच्या शरीराची रचना जशी असायला हवी तर अगदी तशीच आकर्षक शरीर पायलचं होतं. तिच्यावर खाली होणाऱ्या श्वासामुळे तिच्या छातीची होणारी हालचाल त्याच्या लक्षात येत होती. त्याने हळूच तिचा पदर बाजूला करत खाली ओढला. त्याचे हात तिच्या छातीपर्यंत पोहोचले. त्याचे हात तिच्या छातीला स्पर्श करत होते. ती अजूनही शहारत होती. शरीरात जसं हजारो विजांचा कडकडाट सुरू होता. अंगामधलं रक्त सळसळत होतं. पायलच्या शरीरात जशी अग्नी पेट घेत होती. पण आजच्या रात्रीची ही तर सुरुवात होती. त्याचा स्पर्श कितीतरी वेळ तिच्या छातीवर तसाच जपून होता. पायलला असं गोड तास त्रासात विव्हळताना बघून राहुलला राहवत नव्हतं. त्याने त्याचे हात लगेच पायलच्या ब्लाऊजच्या हुक्सकडे वळवले. तेवढ्यात, नको ना राहुल, पायल म्हणाली. त्याचं उत्तर देत तो तिला म्हणाला, आज तुझ्या माझ्यामध्ये का नाहीला जागा नाही. ती लाजत होती. तिला भीतीही वाटत होती. भीती म्हणण्यापेक्षा एक गोड हवी हवीशी वाटणारी भीती म्हणता येईल. पण आज राहुल तिचं कुठं ऐकणार होता? तो त्याच्याच प्रेमाच्या धुंदीत पायलच्या नशेत मग्न होता. त्याला त्याचा पायलवर अजून खूप प्रेम येत होतं. तिच्यावर तो सारखा प्रेमवर्षाव करत होता. बाहेर थंडी होती, पण त्या रूममध्ये त्या दोघांचे शरीर एकमेकांना ऊब देण्याचं काम करत होतं. त्याने तिचा हात बाजूला करत तिच्या हुक्स काढायला सुरुवात केली.
नको ना राहुल, ती पुन्हा पुन्हा म्हणाली. त्याने तिचं काही न ऐकता ब्लाऊजच्या हुक्स काढल्या आणि तिच्या शरीरावरचा अडथळा दूर केला. पायलचं निसर्गाने दिलेलं सुंदर सुंदर असं रूप तो डोळ्यात भरत होता. त्याला संयम आवरता आवरत नव्हता. त्याने तिच्या छातीवर त्याच्या दोन्ही हातांनी कब्जा केला, सोडला आणि परत कब्जा केला. तिला वेदना होत होत्या, पण आज तोही थांबणार नव्हता. पण राहुलकडून मिळणाऱ्या त्या गोड वेदना तिलाही हव्या हव्याशा वाटत होत्या. ती तो गोड त्रास सहन करत विव्हळत होती. त्याचा असा स्पर्श तिला पहिल्यांदा होत होता किंवा तिच्या शरीराला तो असा स्पर्श पहिल्यांदा करत होता असं मुळीच नव्हतं. पण आजचा स्पर्श काहीसा वेगळा होता. काही वेळ गेल्यानंतर तिला तो त्रास सहनशक्तीच्या पलीकडे गेला, म्हणून तिने त्याचा हात बाजूला केला. दोघांच्याही शरीरातील रक्त गरम व्हायला लागलं होतं. तिचं अंग त्याच्या स्पर्शाने गरम होत होतं. पायलने परत एकदा त्याच्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न सुरू केला. राहुलने तिला अजून जवळ ओढले. तुझे आजचे सगळे प्रयत्न व्यर्थ आहेत, राहुल म्हणाला. त्याचे हात तिच्या सर्वांगाला स्पर्श करत होते. Payal, I love you so much. मला आज तुला माझी करायची आहे, त्याने हळूच तिच्या कानात पुटपुटलं. पायलने काहीच उत्तर दिले नाही, पण राहुलचे शब्द कानावर पडताच पायल त्याला घट्ट बिलगली. आतापर्यंत तिच्या लांब जाण्याच्या प्रयत्नानंतर ती पहिल्यांदा स्वतःहून त्याला बिलगली होती. जणू त्याला तिने जसा ग्रीन सिग्नल दिला. राहुलने पायलला उचलून बेडवर नेले. त्याने दोघांमधील कपड्यांचा अडथळा दूर केला. पायलचं आकर्षक दिसणारं शरीर राहुल डोळ्यात साठवत होता. रात्रीची एक एक सेकंद राहुल मनमुराद जगत पायलला तृप्त करत होता. राहुलने सकाळपासून ज्या क्षणाची इतक्या आतुरतेने वाट पाहिली होती तो क्षण काही मिनिटांवर होता. त्याने परत एकदा त्याचा हात तिच्या छातीकडे नेला, परत त्यावर कब्जा केला. आता पण अडवणार का? राहुलने मादकतेने तिला विचारलं. पायलने लाजेने नकारार्थक मान हलवली. त्याने परत तिचे नाजूक ओठ त्याच्या ओठांच्या कैदेत केले. आता मात्र पायल राहुलला चांगलाच प्रतिसाद देत होती. असं म्हणतात, चुंबनामध्ये चुंबनापेक्षाही गोडी असते. तीच गोडी ती भरत होती. तिने त्या किसमध्ये अजूनच प्रेम भरले. पायलकडून मिळणाऱ्या प्रतिसादाने राहुल सुखावत होता, तृप्त होत होता. काही वेळानंतर तो ज्या क्षणाची वाट बघत होता तो क्षण जगणार होता. दोघांच्याही शरीरात प्रणय पेट घेत होता. त्याला आता संयम बाळगणं जेमतेम कठीणच झालं होतं. तो पुढे काही करणार तेवढ्यात पायल बोलली, जास्त त्रास होतो का? राहुलने तिच्याकडे बघत स्मित हास्य करत तिच्या कपाळावर किस करत उत्तर दिलं, मी काळजी घेईल.
आणि लगेच त्याने तिला स्वतःखाली बंदिस्त केलं. त्या नाजूक क्षणांचा दोघेही आनंद घेत तृप्त होत होते. ती त्या गोड त्रासाने विव्हळत होती. ती नकळत तिच्या तोंडातून सुखाचे सुस्कारे सोडत होती. नकळतच तिच्याकडून विव्हळण्याचा आवाज निघत होता. ती अजूनच त्याला घट्ट बिलगली. पायल राहुलमध्ये एकरूप होत होता. रात्र वरवर सळत होती. राहुलची पायल पूर्ण त्याची होत होती. राहुलने आज पायलला सगळ्या परीने आपलंसं केलं. या सर्वात त्याने तिची पुरेपूर काळजी घेतली होती. काही वेळ ते क्षण जगल्यानंतर ती राहुलमध्ये समरस झाली. राहुल पायलच्या फोरहेडवर किस करत तिला म्हणाला, thank you मला इतकी सुंदर रात्र आणि इतके सुंदर क्षण देण्यासाठी. असं म्हणताच पायल राहुलला अजून बिलगली. त्याने तिला अजून घट्ट मिठीत घेतलं. दोघांच्याही चेहऱ्यावर तृप्ततेचा आनंद चमकत होता. पायल राहुलला बिलगली. त्याच्या कुशीत गाढ झोपी गेली. त्यानेही तिला स्वतःच्या प्रेममय कुशीत कैद करून घेतले. राहुलला सकाळी जाग आली तेव्हा पायल त्याला बिलगूनच होती. ती गाढ झोपेत होती. तिच्या चेहऱ्यावर केस रेंगाळत होते. त्याने तिच्या चेहऱ्यावरचे केस बाजूला सावरले. या पुढची कथा बघूया पुढील भागामध्ये. तुम्हाला जर हा भाग आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. Please like, share and subscribe. Thanks for watching.